आज आपण काळ्या कलरच्या साडीवरती पाच कलरचे ब्लाऊज आपण मॅचिंग करू शकतो, ते आपण पुढे बघूयात. काही जण काळ्या कलरची साडी खरेदी करत नाही किंवा आपल्या बहिणीची, आईची साडी नेसून घेतात, तेव्हा ते दुसरं कोणतंही ब्लाऊज वेअर करू शकतात. आणि बरेचदा असं होतं की मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण काळ्या रंगाची साडी मोठ्या हौशीने घेतो, पण त्यावरचं ब्लाऊज मात्र वेळेत शिवून मिळत नाही. मग आपण त्याला हिरमोड होतं, मग आपण त्याला कोणता तरी ब्लाऊज मॅच करायचं म्हणतो. तर आपण पाच ब्लाऊज बघणार आहोत. तुमच्या साडीवर पुढील काही कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज ट्राय करून पहा, साडी खूप सुंदर आणि छान दिसेल. काळं आणि गुलाबी हे कॉम्बिनेशन ऑलवेज हिट असते, त्यामुळे अगदी बिंदास काळ्या साडीवरती गुलाबी कलरचं ब्लाऊज तुम्ही नक्कीच घालू शकतात. काळं आणि लाल किंवा काळं आणि मरून हे कॉम्बिनेशनचे खूप क्रेज दिसतं. सध्या थंडी आहेच, त्यामुळे लाल किंवा मरून रंगाचं असं लांब बाह्यांचं ब्लाऊज असलं की एकदम उठून दिसाल. असे युनिक स्टाईल करत राहिलं की साडी देखील छान दिसते. जर तुमच्या काळ्या साडीवर अशा पद्धतीचं खूप जास्त गोल्डन वर्क असेल तर त्यावर पिवळ्या रंगाचं किंवा सोनेरी रंगाचं ब्लाऊज ट्राय करून पहा. प्लेन काळ्या साडीवर वर्क असणारं किंवा नाजूक बुटी असणारं केशरी रंगाचं ब्लाऊज खूप छान दिसते. ऑरेंज कलरमध्ये अतिशय सुंदर असे ब्लाऊज डिझाईन आपल्याला मिळतात. प्लेन साड्यावर किंवा खूपच कमी बुटी असणाऱ्या नाजूक बॉर्डरच्या काळ्या साडीवर तुम्ही असं एखादं मल्टी कलर प्रिंटेड ब्लाऊज देखील वेअर करू शकतात. काळ्या कलरमध्ये प्लेन साड्या खूप छान दिसतात. त्यामध्ये आपण जर डिझायनर ब्लाऊज खरेदी केले किंवा रेडीमेड घेतले तर तेही आपल्याला उठून दिसते. त्याच्यावरती आपण जरीचे काम करू शकतो, कोणतेही आरीवर्क करू शकतो. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.